दर्शन घेण्याच्या निमित्तानं चार धाम, 12 ज्योतिर्लिंग, सात मोक्षपुऱ्या, बद्रिकाश्रम, अनेक ठिकाणच्या तीर्थयात्रा करण्याच्या निमित्तानं आज आपल्या देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचे गुरु आहेत कालिदास महाराज आज आपल्या परभणी जिल्ह्यात आले. साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. आणि धन्य आज दिन झाले संताचे दर्शन, ज्यांनी आपल्या सगळ्या गोष्टीचा, घरादारांचा, ढोरावासरांचा, सर्वांचा त्याग करून, ज्यांनी आपला संन्यास आश्रम धारण करून आज या ठिकाणी जगाच्या कल्याणाकरता रात्रंदिवस आज या ठिकाणी हे गुरुवर या ठिकाणी तीर्थयात्रा करत आहेत. योगायोगानं आज आपल्या पूर्णा तालुक्यामध्ये त्यांच्या दर्शनाचा योग या ठिकाणी घडला. आज आपल्या कर्तव्यदक्ष नाशिक जिल्ह्याचे बापूसाहेबजी शिंदे साहेब आणि त्यांच्याबरोबर असणारी त्यांची टीम जी आहे, त्यांचे नाव मला माहीत नाही, हां, बाबाचे सेवक सर्वजण या ठिकाणी बरोबर आहेत. तरी बापूसाहेब शिंदेनी सुद्धा नाशिकच्या गोदावरीच्या पवित्र काठावर जे का आंदोलन करून पवित्र अशा प्रकारचा घाट तयार केला आणि सरकारला भागीदारी पाडलं, असे बापूसाहेब शिंदे सुद्धा त्यांच्याबरोबर आहेत. ते धनगर समाज विकास परिषदेचे भारताचे अध्यक्ष आहेत. तरी ते सुद्धा आज साधू संतांच्या सानिध्यामध्ये, संताचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते, शब्दानं काम होत नाही, महाराजाचं कृती आहे. आणि त्या महाराजांचं आज आम्हाला या पूर्णा तालुक्यामध्ये कालिदास महाराजाचं दर्शन झालं. मी आणि आमच्या झिरो फाट्याच्या परिवाराला या भूमीला पवित्र करण्याचं आणि कृतार्थ करण्याचं काम कालिदास महाराज या पावन स्पर्शाने किंवा पावन त्यांच्या पदस्पर्शाने झालं. याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करून या ठिकाणी आज माझ्या मी जीवनाची कृतार्थता व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराज, जय श्रीराम, हर हर महादेव.
परमहंस कालिदास महाराज की जय. हर हर महादेव.